आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क 9922415568.
यापूर्वी सुद्धा आपण जानेवारी महिन्यामध्ये रोटेशन दिलं होतं उजव्या डाव्या कालव्याला. त्यावेळेस कुठलाही वादविवाद झाला नाही, कुठलाही प्रसंग निर्माण झाला नाही, सर्वांना पाणी मिळालं होतं. आणि यावेळेस सुद्धा आपली भूमिका आहे, प्रत्येक भागाला, प्रत्येक शेतकऱ्याला त्या भागातील पाणी मिळण्यासाठी माझा प्रयत्न सुरू असून वेळप्रसंगी जे हे चालू आहे रोटेशन, त्या रोटेशनची मुदत वाढवण्यासंदर्भात सुद्धा आपण जर पाणी पोहोचलं नाही तर विचार करत आहे. 4-5 दिवस रोटेशन आपण वाढवून देण्यासाठी आपण बांधील आहे. त्यामुळं मी या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांना विनंती करेल का तुम्ही ज्या विश्वासाने मला निवडून दिलंय त्याला कुठेही तडा जाऊन देण्याचं काम होणार नाही. पाण्यापासून तुम्हाला वंचित ठेवलं जाणार नाही. परंतु आज जे काही ज्यांना तुम्ही घरी बसवलंय ते लोक येऊन तिथं स्टंटबाजी करून स्वतःची राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करून विखे पाटलाला मला बदनाम करताय. त्यांचा बंदोबस्त सुद्धा येणाऱ्या कालावधीत गावकरीच करतील आणि त्या माध्यमातून त्यांना दिसून येईल.